नमस्कार, मनःसंस्कार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दैनंदिन जीवनातील तणावमुक्तीकरिता ध्यानधारणा करणार आहोत. ही आरामदायी ध्यानधारणा नव्याने ध्यान शिकणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल आहे. दिवसाच्या कोणत्याही वेळी, विशेषतः संध्याकाळी किंवा कामानंतर करण्यास योग्य आहे. शरीर, मन आणि श्वास यांचं संतुलन पुन्हा मिळवण्यासाठी पुढील काही मिनिटे ही फक्त आपल्या स्वतःसाठीच असणार आहेत. हे ध्यान करण्याकरता एखादे शांत ठिकाण निवडा जिथे तुम्हाला कसलाही व्यत्यय येणार नाही. खुर्चीवर बसा किंवा आसनावर सुखासनात बसा. तुमच्या पाठीचा कणा ऊर्ध्व दिशेने सरळ ठेवा. तुमचे दोन्ही पाय जमिनीवर ठेवा. दोन्ही हात तुमच्या मांडीवर ठेवा. तळहात आकाशाच्या दिशेने तोंड करून आणि रिलॅक्स ठेवा. एका खोल श्वासाने सुरुवात करूयात. एक दीर्घ श्वास घ्या, काही क्षण रोखा आणि हळूहळू श्वास बाहेर जाऊ द्या. कल्पना करा, श्वास घेताना तुमच्या शरीरात, मनात नवीन ऊर्जा, प्रसन्नता प्रवेश करते आहे. श्वास सोडताना संपूर्ण दिवसातील थकवा, चिंता, तणाव बाहेर पडतो आहे, दूर जातो आहे. पुन्हा खोल श्वास घ्या, काही क्षण रोखा आणि हळूहळू श्वास बाहेर सोडा. परत खोल श्वास घ्या, काही क्षण रोखा आणि आता श्वास बाहेर सोडा. दिवसभरातील थकवा, चिंता, तणाव बाहेर पडतो आहे, दूर जातो आहे. तुम्ही जिथे बसला आहात त्या जागी स्वतःला स्थिर, आरामात बसलेले अनुभवत असताना तुम्ही तुमच्या वरच्या पापण्या तुमच्या खालच्या पापण्यांवर हळुवारपणे बसल्याचे अनुभवा. आणि आता तुम्ही स्वतःला एका अतिशय खोल, आनंददायी, गाढ तंद्री अवस्थेत वाहून जाताना पहा.
आता आपल्याला शरीरातील सर्व स्नायू टप्प्याटप्प्याने शिथिल म्हणजेच रिलॅक्स करत जायचे आहेत. प्रथम तुमच्या मनाचे लक्ष हे तुमच्या डोक्याकडे घेऊन या. डोक्याच्या वरच्या भागाकडे लक्ष द्या. खूप लोकांना हे माहीत नसतं की ताण खूप वेळा टाळूतील छोट्या स्नायूंमधून सुरू होतो. म्हणूनच या छोट्या स्नायूंना आणि टाळूच्या त्वचेला पूर्णपणे सैल सोडा. सर्व स्नायू शिथिल करा. आता चेहऱ्याकडे लक्ष घेऊन या. तुमचे कपाळ, डोळे आणि डोळ्यांच्या पापण्या सर्व सैल सोडा, शिथिल करा. गाल, तोंड आणि जबड्याचे स्नायू सैल सोडा, शिथिल करा. चेहऱ्याचे सर्व स्नायू सैल सोडा, शिथिल करा. दातांमधला दाब सोडा, जीभ रिलॅक्स सोडा. कारण जितकं शरीर शिथिल म्हणजेच रिलॅक्स होईल तितकं तुमचं मनही रिलॅक्स होईल. आता तुमच्या गळ्याच्या आणि खांद्यांच्या स्नायूंवर लक्ष द्या. खांदा आणि मानेवरील सर्व ताण खाली वाहून जाऊ द्या. हाताच्या वरच्या भागाकडे लक्ष द्या. कोपरे, हाताचा खालचा भाग, मनगटे आणि तळहात अगदी बोटांच्या टोकांपर्यंत लक्ष द्या. सर्व स्नायूंना सैल सोडा, रिलॅक्स होऊ द्या. आता पुन्हा तुमच्या श्वासावर लक्ष द्या. तुम्हाला जाणवेल की श्वास अधिक शांत आणि संथ होत चाललेला आहे आणि त्याबरोबरच छातीतील ताणही विरघळत चाललेला आहे. आता पोटाच्या स्नायूंवर लक्ष केंद्रित करा, त्यांनाही रिलॅक्स होऊ द्या. पोटातील सर्व अवयव रिलॅक्स होऊ द्या. आता पाठीकडे लक्ष द्या.
मणक्याच्या दोन्ही बाजूंनी असलेले सर्व स्नायू सैल होऊ द्या, रिलॅक्स होऊ द्या. कमरेवर लक्ष द्या. कंबर रिलॅक्स होऊ द्या. आता मांडीचे मुख्य स्नायू रिलॅक्स होऊ द्या. सर्व स्नायू सैल सोडा. गुडघे रिलॅक्स सोडा. नडगी आणि पिंढऱ्या सर्व भाग सैल होऊ द्या, रिलॅक्स होऊ द्या. तळवे, टाचा आणि अगदी बोटांच्या टोकापर्यंत सर्व भाग सैल होऊ द्या. सगळे स्नायू रिलॅक्स होऊ द्या. तुमच्या संपूर्ण शरीराचे सर्व स्नायू पूर्णपणे रिलॅक्स झालेले आहेत. एकदम शांत, अगदी सुस्त वाटावं इतके रिलॅक्स. आता कल्पना करा, तुम्ही एका शांत हिरव्यागार जंगलात आहात. इथे तुम्ही पूर्णपणे सुरक्षित, संरक्षित आहात. तुम्ही या हिरव्यागार जंगलात चालता आहात. सगळीकडून पक्ष्यांचा सौम्य आवाज तुम्हाला ऐकायला येतो आहे. झाडांच्या पानांची सळसळ ऐकू येते आहे. हे आवाज तुमच्या मनाला प्रसन्न करत आहेत. चालताना मऊ नाजूक गवताचा स्पर्श तुमच्या पावलांना जाणवतो आहे. सौम्य हवेचा स्पर्श तुमच्या त्वचेला जाणवतो आहे. प्रत्येक पावलासोबत मनातील सर्व नकारात्मक विचार, तणाव, चिंता खाली जमिनीमध्ये झरत चाललेले आहेत, निघून चाललेले आहेत, निघून गेलेले आहेत. आणि आता शरीर, मन अधिक हलकं झालंय, मोकळं झालंय, रिलॅक्स झालंय.
आता मनाच्या आणि शरीराच्या या रिलॅक्स अवस्थेत मनातल्या मनात स्वतःशी म्हणा, मी माझ्या भावनांचा स्वीकार करत आहे आणि जे मला उपयोगी नाही ते मी प्रेमाने सोडून देत आहे. त्या भावनांना मी माझ्यातून कायमचं मुक्त करत आहे. मी माझ्या भूतकाळातील सर्व ओझ्यांपासून मुक्त आहे. मी आता तणावमुक्त आहे. माझा प्रत्येक श्वास मला अधिक शांत करतो आहे. माझं शरीर, मन आणि आत्मा संतुलित आहेत. मी शांत आहे, स्थिर आहे, सुरक्षित आहे. आता हळूहळू तुमचे लक्ष परत तुमच्या श्वासाकडे घेऊन या. एक खोल श्वास घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. पुन्हा एक खोल श्वास घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. पुन्हा एक खोल श्वास घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. प्रत्येक वेळी श्वास घेताना शांतता, सुरक्षितता, आनंद तुमच्या संपूर्ण शरीरात आणि मनात पसरत चाललेला आहे. आणि श्वास बाहेर सोडतो तसे शरीरातील सर्व तणाव, चिंता, नकारात्मक विचार दूर जात आहेत, निघून जात आहेत. पुढील काही क्षण खोल श्वासोच्छवास करत राहा आणि याचा अनुभव घ्या. आता सावकाश तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची हालचाल करा. दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर गोलाकार फिरवत अलगद घासा.
तळहातांमधील ऊर्जा वाढलेली अनुभवा. तुमच्या दोन्ही डोळ्यांना तळहातांचा अलगद स्पर्श करा. तळहातांमधील ऊर्जा अनुभवा. कानांना स्पर्श करा. संपूर्ण चेहऱ्याला स्पर्श करा. दोन्ही तळहात चेहऱ्यासमोर थोडे दूर घेऊन या. अगदी सावकाश डोळे उघडा आणि तुमच्या दोन्ही तळहातांकडे पहा. दोन्ही तळहात नमस्कार स्थितीत तुमच्या हृदयाजवळ आणा. मनात ईश्वराप्रती कृतज्ञता व्यक्त करा. सावकाश दोन्ही तळहात खाली आणा, मांडीवर ठेवा. दोन्ही खांदे रिलॅक्स. आता मान उजवीकडे वळवा, मग डावीकडे, पुन्हा उजवीकडे आणि डावीकडे. रिलॅक्स. पूर्वस्थितीत या आणि नवीन ऊर्जा, सहजता यांचा तुमच्या शरीरात आणि मनात अनुभव करा. धन्यवाद.